कुठल्या पक्षाबद्दल चाललंय?
आपला जो गट आहे तो काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे अशा बातम्या सकाळपासून सुरू झालेल्या आहेत.
राष्ट्रवादी. हा,
मंगलदास बांदल हे तुमचे पदाधिकारी, त्यांनी या ठिकाणी हे बोललेत आता की अशी चर्चा सुरू आहे.
मंगलदास बांदल काय काय काय
मंगलदास बांदल इथे आले होते, त्यांनी
मंगलदास बांदल तिथे आले होते कुणाला भेटायला?
हो, पवार साहेबांना.
पवार साहेबांना भेटायला मंगलदास बांदल आले होते. तर
त्यांनी म्हटलं की
अशी चर्चा सुरू आहे, वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे.
त्यांनी सांगितलं की अशी चर्चा सुरू आहे, मात्र त्याचा दुजोरा जे आहे फायनल ते आमचे राष्ट्रीय नेते देतील.
मंगलदास बांदलांवर पक्षामध्ये कशाची जबाबदारी आहे?
हे तुम्हीच एकदा क्लिअर करावं.
मलाही विचारावं लागेल माननीय जयंत पाटलांना, कारण का कुठल्या बातम्या?
विलिनीकरण होणार
मला कुठला राष्ट्रवादी म्हणजे आता दोन आहेत ना, शरद.
शरद पवार.
अच्छा, मला काही यातली माहिती नाही.
ताई, राज्यसभेची उमेदवारी चंद्रकांत,
आता तुम्ही कुणाचं ऐकून लावली त्या व्यक्तीला विचारा ना, मला कशाला, मी तर काय तुम्हाला सांगितलेलं नाही.
ताई, राज्यसभेचे उमेदवार जे आहेत ते जाहीर झाले.
काही बैठकीमध्ये काय चर्चा झाली?
चंद्रकांत हंडोरेला काँग्रेसने उमेदवार.
मीटिंगमध्ये पुढचं इलेक्शन आम्ही ज्या सीट महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्हाला सगळ्यांना मिळणार आहेत त्याची माहिती आम्हाला देशमुख साहेब आणि माननीय जयंत पाटलांनी दिली. त्याच्यानंतर प्रचारातला सगळ्यांचा वेळ, त्याचं नियोजन, महाविकास आघाडीच्या पुढच्या सभा, आदरणीय पवार साहेबांचं अरविंद केजरीवालजींचीही बोलणं आत्ताच झालं. अरविंदजी आणि त्यांची सगळी टीम ही आणि आपण सगळ्यांनी एकत्र कसं काम करायचं, इंडियाचे कुठले नेते प्रचारासाठी महाराष्ट्रात येणार, महाविकास आघाडीचा जे पुढचे नियोजन असेल त्याच्यासाठी आदरणीय पवार साहेब माननीय उद्धवजींशी बोलणार, त्याची चर्चा तर उद्या परवामध्ये माननीय उद्धवजी आणि आदरणीय पवार साहेब भेटणार आहेत. त्याच्यानंतर काँग्रेसच्या वतीने, मग काँग्रेसच्या वतीने कोण बोलणार, हे म्हणजे इन्चार्जेस कसे महाराष्ट्रासाठी होणार, आमच्या सगळे जे कॅन्डिडेट्सचा प्रचार, कुठले मोठे नेते जे इलेक्शन कदाचित लढणार नसतील, म्हणजे आदरणीय पवार साहेब काही लोकसभा लढणार नाही तर ते कुठले प्रचार करणार, सोनियाजींना येता येईल का, राहुलजी किती वेळ देणार, उद्धवजी किती वेळ देणार, बाळासाहेब थोरात किती वेळ देणार, अशी एक जनरली सगळी प्रचार म्हणजे लोकसभाच्या साठी ज्या जे काही विषय आहेत त्याची सविस्तर चर्चा आज सगळी जी माहिती आम्हाला माहिती नव्हती, कारण महाविकास आघाडीच्या मीटिंगला माननीय जयंतराव, माननीय देशमुख साहेब आणि जितेंद्र आव्हाडजी जातात, त्यामुळे आम्हाला काही डिटेल्स माहिती नसतात, तर ती सगळी माहिती आम्हाला माननीय जयंत पाटील आणि देशमुख साहेबांनी या मीटिंगमध्ये दिली.
चिन्हासंदर्भात काही चर्चा झाली का किंवा कुठले चिन्ह?
चिन्हासाठी आम्ही कोर्टात जाणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्याची स्थापना फाउंडर मेंबर आदरणीय पवार साहेब आहेत, त्याच्यामुळे फाउंडर मेंबर कडून अदृश्य शक्तीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने हा पक्ष काढून घेतला, ही चुकीची घटना आहे. मी अन्याय म्हणणार नाही, पण अन्याय एवढ्यासाठीच म्हणणार नाही कारण का लोकांना वाटेल अन्याय म्हणलं की आम्ही वीक आहोत. आम्ही वीक नाही आहोत, आम्ही मेरिटवर पास होणारे लोक आहोत. आम्ही कधीही पेपर कॉपी करून पास झालेलो नाही. त्याच्यामुळे दुसऱ्याचं हिसकावून घेण्याची आमची प्रवृत्ती नाही. आदरणीय पवार साहेबांनी जेव्हा जेव्हा काँग्रेसशी मतभेद झाले किंवा काँग्रेसमधून साहेबांना जर नोटीस आलेली आहे, आदरणीय साहेबांनी नेहमी स्वतःचा पक्ष स्थापन केलेला आहे. त्यांनी कधीही कुठल्या दुसऱ्या पक्षावर दावा केलेला नाही. त्याच्यामुळे आणि हा पक्षाचे ते फाउंडर मेंबर आणि फाउंडर प्रेसिडेंट आहेत. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण ताकदीने इलेक्शन कमिशनचा जो निर्णय झाला तो आम्हाला योग्य वाटत नाही. अतिशय प्रांजळपणे इलेक्शन कमिशननी जो निर्णय घेतला तो आम्हाला असं वाटतं तो आमच्यासाठी नाही, जे वास्तव आहे फाउंडर मेंबरकडून त्यांनी पक्ष काढून घेतला हे आम्हाला अयोग्य आणि दुःखदायक आणि आश्चर्य आम्हाला वाटलं. त्याच्यामुळे आम्ही या पक्षाची न्याय घेण्यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टात गेलेलो आहोत.
ताई, राज्यसभेबाबत काही चर्चा झाली का?
जरांगे पाटलांची प्रकृती जी आहे ती,
कारण तोंडावर निवडणूक आहे, महाविकास
नाही, राज्यसभेच्या बाबतीत माननीय जयंत पाटील साहेब ते सगळं बघतायत.
जरांगे पाटलांची प्रकृती.
जरांगे पाटलांची तब्येत फार खालावली आहे. त्यांच्या नाकातून रक्तस्राव होतोय.
ओ my God, really?
सरकारनं कुठेतरी फसवणूक केली अशी वाटते ताई?
ह्या सकाळच्या बातम्या आहेत.
हे ट्रिपल इंजिनचं जे खोक्याचं सरकार आहे हे अतिशय असंवेदनशील आहे. मग शेतकरी असो, दुधाचा भाव असो, सोयाबीनचा भाव असो, आजही आमच्या मीटिंगमध्ये दूध, सोयाबीन, कांदा, इथेनॉलचे प्रश्न असे अनेक शेतकऱ्याच्या निगडीत जो हमी भाव मिळत नाहीये याची सविस्तर चर्चा आमच्याही मीटिंगमध्ये झाली. महागाई, बेरोजगारीबद्दल झाली. त्यामुळे अतिशय राज्यामध्ये लोकसभा तर आहेच, पण त्याबरोबर राजकीय पैसे सगळे राजकीय पक्षाची नैतिक जबाबदारी असते की सर्वसामान्य मायबाप जनतेच्या प्रश्नांवर चर्चा करून मार्ग काढणे. त्यामुळे आजही आमच्या मीटिंगमध्ये सगळ्यांनीच आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन मागितलं. देशमुख साहेब म्हणाले की सोयाबीनला न्याय मिळत नाहीये. अमोल कोल्हे आणि मी आमच्या भागामध्ये दुधाचा प्रश्न असेल, कांद्याचा प्रश्न असेल ह्याच्याबद्दल बोललो. आमचे सहकारी जे सगळे कारखाने म्हणजे जे नुसते प्रायव्हेट कारखाने नाहीत पण सहकारी कारखान्यांनाही आज इथेनॉलचा जी पॉलिसी आहे त्याच्यात बदल आणल्यामुळे प्रचंड अडचणीत साखर कारखाने आलेले आहेत, त्याच्याबद्दलही विचार व्हावा याची सविस्तर चर्चा लोकसभा आणि शेतकऱ्यांच्या बद्दल झाली. आणि अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे, त्याच्यामुळे जरांगे पाटलांवर जो अन्याय होतोय किंवा धनगर समाज, मग मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम समाज, रामोशी समाज किंवा VJNTचे जे समाज आहेत आपले, मग भामटा समाज असेल, असे असंख्य हे जे समाज आहेत त्यांच्यावर जो अन्याय किंवा ही फसवणूक या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकारने केली याचं मला आश्चर्य वाटत नाही. कारण का घरफोड, पक्षफोड, ICE, income tax, CBI आणि ED ही लावणे, लोकांना भीती दाखवणे, एवढाच उद्योग हे ट्रिपल इंजिनचं खोकार सरकार करतंय. आणि दिल्लीमध्ये शेतकरी आंदोलन करतायत, तिथे काय परिस्थिती आहे त्याचेही व्हिडिओज यायला लागलेत. काल काही एक बातमी आली की कुठल्या तरी मोठ्या रिपोर्टरवरही काल अटॅक झालेला आहे, अशी एक बातमी फिरत होती. त्यामुळे अतिशय चिंताजनक परिस्थिती राज्यात आणि देशात आहे. मग आरक्षणाचा विषय असू दे किंवा शेतकऱ्यांचा विषय असू दे, अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे, हा माझा आरोप आहे या सरकारवर.
शेतकऱ्यांचा
ताई,
ताई ताई ताई
विषय त्यांना दिल्लीत
ताई, नारायण राणे म्हणतात की जरांगे
ताई
पुन्हा, दिल्लीत जे आहेत ते पुन्हा,
यांच्या डोक्यावर परिणाम झालाय.
एक मिनिट, एक मिनिट, एक एक जण
दिल्लीत जे आहेत ते
ताई, नारायण
प्रश्न.
नारायण
राणे म्हणतात की आता जे उपोषण सुरू आहे ते 5 दिवस जरांगे पाटील झोपलाय, त्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय, त्यांना तसंच झोपू द्या.
हे मला राणेसाहेब वयाने कर्तृत्वाने खूप मोठे आहेत, त्याच्यामुळे खरं तर राणेसाहेबांच्या बद्दल किंवा त्यांनी एखादं काही बोललं असेल त्याच्यावर मी वयानेही लहान आहे आणि सगळ्याच प्रतिनिधी त्यांच्यापेक्षा लहान आहे, त्याच्यामुळे माझ्यावर झालेले जे संस्कार आहेत त्या मर्यादा ठेवून मी नेहमी बोलते. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल बोलणं मला खरं तर आश्चर्य वाटते, कारण का मला नेहमी वाटायचं की राणेसाहेब हे अतिशय संवेदनशील आहेत, त्याच्यामुळे त्या काय कॉन्टेक्स्टमध्ये बोलले आहेत हे मला माहिती नाही.
प्रकाश आंबेडकरांनी जालन्यातून
दिल्लीत पुन्हा एकदा
एक मिनिट, तुम्हाला घाई असेल, मला कुठलीही घाई नाही, मी तुम्हाला पाहिजे तितका वेळ देऊ शकते.
लढण्याची
एका वेळेस एक जर प्रश्न विचारला तर सविस्तर उत्तर मला देता येईल.
प्रकाश आंबेडकरांनी मनोज जरांगेंना जालन्यातून लढण्याची खरं तर विनंती केलेली आहे की जर ते लढण्यास इच्छुक असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर असू असंही म्हटलं.
मला असं वाटतं ही लोकशाही आहे आणि प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे. आणि जरांगे पाटलांचं आत्ता म्हणजे मी प्रकाशजींनाही फोन करून आणि त्यांच्याशीही मार्गदर्शन आणि त्यांच्याशी नक्कीच मी कॉन्टॅक्ट करीन, पण जरांगे पाटलांची तब्येत ही आत्ता माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि मी प्रकाशजींच्याही तुम्ही जी मला आज बातमी सांगितली आहे तीही प्रकाशजींपर्यंत पोचवीन की आपण सगळ्यांनी मिळून जरांगे पाटलांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी माणुसकीच्या नात्याने आपण सगळ्यांनी जरांगे पाटलांशी चर्चा केली पाहिजे, कारण का जरांगे पाटील या भारताचे नाही महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत आणि आरक्षणासाठी म्हणजे असंवेदनशील सरकार हे जे वागतंय अतिशय दुर्दैवी आहे. आणि मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि VJNT समाजाचं, भटक्या विमुक्त समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या आरक्षणाच्या बाबतीत ट्रिपल इंजिन खोके सरकार हे पूर्ण फेल आहे.
ताई, राजधानी दिल्लीमध्ये शेतकरी परत एकदा आंदोलन करत असताना त्या ठिकाणी तर मोठ्या प्रमाणात अडवणूक करण्यात येते, त्यांना थांबवण्यात येत आहे.
ताई
कसं बघताय या सगळ्या आंदोलनात परत एकदा शेतकरी आक्रमक झाले?
शेतकरी आक्रमक कधी होतात? जेव्हा त्यांच्यावर प्रचंड अन्याय होतो. या देशातले शेतकरी सहनशील आहेत, कष्टाळू आहेत आणि काळ्या मातीशी इमान राखणारे आहेत. आणि अशा शेतकऱ्यांवर ज्या अमानुष पद्धतीने मागेही आपण बघितलंय की ट्रिपल ए या केंद्र सरकारने जो अन्याय केला त्याच्यानंतर पहिला यू टर्न केंद्र सरकारने केला तो या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांमुळे केला. आणि आजही जर या आपल्या अन्नदात्यावर अन्याय जर केला आणि त्यांच्याशी चुकीचं काही वागले तर याची फार मोठी किंमत या केंद्र आणि महाराष्ट्र सरकारला मोजावी लागेल.
ताई, काल काँग्रेसचे प्रभारी असतील किंवा काँग्रेसचे नेते पवार साहेबांना भेटले, काय चर्चा झाली? लोकसभा
मी त्या मीटिंगमध्ये नव्हते, मी माझ्या लोकसभा मतदारसंघात होते. त्या मीटिंगमध्ये काय झालं याचं मला माहिती नाही.
ताई, वागळेच्या सभेच्या वेळेस ज्या तीन महिला जखमी झाल्या तर त्याचं दखल अजून राज्य महिला आयोगाने घेतलेलं नाहीये, तर त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया?
मला काय आश्चर्य वाटत नाही, कारण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आज त्यांना असं वाटतं की त्यांचं राज्य आहे म्हणजे ते कसेही वागू शकतात. मग निखिल वागळे, असीम सरोदेंवर झालेला सुसंस्कृत पुण्यात हल्ला, ह्याच्यात पुणे हे पुण्याचा माझा अभिमान आहे, पुण्यात माझा जन्म झालेला आहे, त्याच्यामुळे पुण्याबद्दल मला प्रचंड प्रेम, आस्था आणि अतिशय सुंदर आठवणी आहेत. आणि पुण्याकडे एक सुसंस्कृत पुणे म्हणून देश आपल्याकडे बघतो. आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाची सत्तेची जी ही मस्ती आहे त्या मस्तीमुळे त्यांनी जो हल्ला केला त्याचा मी जाहीर निषेध आधी केला होता, आजही करते. आणि बघा कसे डरपोक आहेत ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते. ते तर गाड्यांवर दगड मारत होते आणि आमच्या तीन या अतिशय कर्तृत्ववान मुली त्या पूर्ण ताकदीने तिथे लढल्या. त्यांच्यावर अन्याय करायचा, त्यांना मारायचा प्रयत्न भारतीय जनता पक्षांनी च्या ह्या अतिशय वीक कार्यकर्त्यांनी केला. पण तुम्ही बघा आमच्या तीन पोरी त्या 100ला भारी पडल्या. ही नारी शक्ती आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे तसल्या कार्यकर्त्यांनी. एक आणि दुसरी महत्वाची गोष्ट, ही लोकशाही आहे, इधर हम डरेंगे नाही. त्यांनी आम्हाला गोळ्या घातल्या तरी चालेल भारतीय जनता पक्षाने, पण आम्ही त्यांच्या चुकीचे निर्णय घेतात त्याच्या विरोधात पूर्ण ताकदीने या संविधानासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे संस्कार दिले आणि आम्ही छत्रपतींच्या लेखी आहोत, शाहू फुले आंबेडकरांच्या लेखी आहोत. आम्ही कुणाला घाबरत नाही, ना त्यांच्या आईसला घाबरतो ना त्यांच्या गुंडा राजला घाबरतो. हे दुर्दैव आहे, पण अब की बार गोलीबार सरकार झालेलं आहे आणि असंच हे ट्रिपल इंजिन सरकार एक गोळीबार सरकार आहे. क्राईम किती वाढलाय बघा या राज्यात. उल्हासनगरची घटना तुमच्याच चॅनलवर आम्ही पाहिली. इमॅजिन तुम्ही करा, एक सत्तेत असलेला आमदार गोळ्या घालतो दुसऱ्या माणसावर. हे काय लावलंय या राज्यामध्ये? हा महाराष्ट्र आहे, हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे.
निखिल वागळेची जी मारहाण झाली त्यावर नितेश राणे परवा पुण्यात आले होते, ते म्हणाले की ते स्वस्तात परत गेले, हिशोब बाकी आहे, जर होत नसेल पुणेकरांकडून तर मला सांगा.
मला यांचं स्टेटमेंट मी ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे मला माहिती नाही.
भाजपचे आमदार बोलतात.
काही मागासवर्गीय आयोगाच्या अजून एका सदस्यांची हकालपट्टी केली आणि आता खरं तर मेश्रामांची हकालपट्टी केली काल आणि
मेश्राम, मेश्राम, चंद्रलाल मेश्राम.
अतिशय असंवेदनशील ट्रिपल इंजिन खोक्याचं सरकार आहे. फक्त खोके द्या. ते जॉनी जॉनी येस पप्पा बघितलं का नाही तुम्ही सगळ्यांनी? व्हॉट्सॲप बघितला ना? ते जॉनी जॉनी येस पप्पावाला हे सरकार आहे. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की घरं फोडा, पक्ष फोडा, धमक्या द्या, गोळ्या घाला, लाथा घाला, हीच यांची हीच ते भारतीय जनता पक्षाची संस्कृती आहे. काय झालं त्या भारतीय जनता पक्षाला, ज्या पक्षामध्ये अटलजींसारखा देशातला सगळ्यात उच्च नेता होऊन गेला. आजही सुषमा स्वराजजी, अरुण जेटलीजी, प्रकाश जावडेकरजी असे मोठे नेते, राजनाथ सिंगजी, एवढे सगळे मोठे नेते आम्ही पाहिले, तो आम्ही आदर्श म्हणून त्यांच्याकडे पार्लमेंटमध्ये बघायचो. मी स्वतः ऑन रेकॉर्ड म्हणलेले पार्लमेंटमध्ये की सुषमाजी, प्रकाश जावडेकरजी, राजनाथ सिंगजी, एल.के. अडवाणीजी, अरुण जेटलीजी यांच्याकडून पार्लमेंटमध्ये सुसंस्कृत कसं वागायचं, चांगली भाषणं करायची, आम्ही जरी विरोधात असलो तरी त्यांच्याकडून शिकलो. आणि हाच आदर्श आज त्याच भारतीय जनता पक्षाला झालंय तरी काय? ती ओरिजिनल बीजेपी गेली कुठे? काय सगळे कुठून कुठून येतात. आणि मला काळजी अशी वाटते की मला कोणीतरी एक व्हॉट्सॲप केलाय की भारतीय जनता पक्षात ओरिजिनल बीबी जे पक्षामधले कार्यकर्ते होते, ज्यांनी कष्ट केले, लाठ्या खाल्ल्या, संघर्ष केला, त्यांनी आपले खुर्च्या उचलल्या, सतरंज्या उचलल्या, त्यांच्यासाठी 33% आरक्षणाची मागणी होते. कारण का तो जो बाहेरून येतोय तो चांदीच्या ताटावर गरम जेवतोय, ज्यांनी संघर्ष केला तो कुठेतरी कोपऱ्यातच आहे. अशी परिस्थिती आहे भारतीय जनता पक्षाची.
काही काँग्रेसमधले काही आमदार अजून
प्रकाश आंबेडकर म्हणतात आहे की त्यांना राष्ट्रपती पदाची ऑफर भाजपने दिली होती.
कुणाला?
प्रकाश आंबेडकर.
हो, परवा मी बोलले त्याच्यावर, आली असेल तर चांगली आयडिया होती ती, परवा बोलले मी ऑलरेडी त्याच्यावर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.